Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे एक वाटी शेंगदाणे आणि एक बटाट्यापासून पोटभरीचा नाश्ता. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहे, एक बटाटा घेतला आहे. शेंगदाणे कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचे, बटाटा पण थोडासा चिरून त्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. कुकरमध्ये थोडं पाणी घालून तो शेंगदाण्याचा डब्बा ठेवून टोपण बंद करून घ्यायचा आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर होत आहे तोपर्यंत आपण इथं हिरवी मिरची आणि जिरे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, आता आपण ते शिजले का बघूया. कुकरमधून तो डब्बा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि बटाटे एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. बटाटे सोलून त्याचे बारीक तुकडे करायचे आहेत. शेंगदाण्यातलं पाणी सर्व काढून टाकायचं आहे. बटाटा आणि शेंगदाणा दोन्हीही मस्त शिजलेले आहेत. आता बटाटे सोलून घ्यायचे आहेत, त्याचे जाडसर मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. नेहमी साबुदाणा खाऊन पोट हे बिघडते, म्हणून बटाटा आणि शेंगदाण्याचा नाश्ता एकदा करून बघा. कढई चांगली तापली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे, अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहेत आणि आपण वाटून घेतलेला जाडसर असलेला ठेचा घालायचा आहे. तो चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे, वाफवलेले शेंगदाणे घालून 2 ते 3 मिनटं चांगलं परतायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यात खूप उपवास असतात, नेहमी नेहमी साबुदाणा खाल्ला तर पोट बिघडते, ॲसिडिटी होते, म्हणून हा हलका फुलका नाश्ता करून बघा. शेंगदाणा बटाटा चाट करायला खूप सोपं आहे आणि अगदी कमी वेळेत तयार होते. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे चाट करायला खूप सोपं आहे आणि कमी वेळेत तयार होते, म्हणून तुम्हीसुद्धा एक वेळेस हा नाश्ता करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.